बदनाम करायचं नाही, टीका टिप्पणी करायची नाही, पण माझी मात्र तुम्हाला अतिशय स्पष्टपणे विनंती आहे, आग्रह आहे. उद्याच्या लोकसभेची निवडणूक आधी येणार आहे, नंतर विधानसभेची निवडणूक येणार आहे. त्याच्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जर तुम्हाला मला पावती द्यायची असेल तर ही जी सगळी कामं चाललेली आहेत आणि बारामतीमध्ये जो बदल चाललेला आहे, आपल्या करा नदी, आपली नीरा नदी, आपली जनाई शिरसाई पुरंदर, त्याच्यामध्ये तर मी काय काय निर्णय घेतले, कुणालाही तशा पद्धतीचे निर्णय घेता आले नसते, अशा प्रकारचे निर्णय धाडसाने घेतले. शेवटी धाडस दाखवल्यावरच कामं होत असतात आणि त्या प्रकारे ही सगळी कामं केलेली आहेत. त्याकरता उद्या ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल, मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करेल, पण मी उमेदवार आहे ajit pawar, उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे, ही माझी तुम्हाला आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती आहे. तसं जर कोण भावनिक होतील, कोण आणखीन काय सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे, आता खरीच ती शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही, परंतु सतत असं सांगितलं जातं, ते तुम्ही भावनिक होऊ नका, ही माझी खूप कळकळीची विनंती आहे.